नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahaj Adhyayanमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या व्हिडिओसाठी प्रश्न आहे, एका चौरसाचा कर्ण दहा वर्गमुळात दोन सेमी असल्यास त्याची परिमिती किती असेल? आणि इथे त्यांनी चार पर्याय दिलेले आहेत. त्या चार पर्यायांपैकी आपल्याला योग्य पर्यायाची निवड करायची आहे. हा प्रश्न समजावून सांगण्यासाठी मी इथे आकृती तयार करून घेतो. समजा हा चौरस ए बी सी डी आहे. इथे आपण एक कर्ण तयार करून घेऊयात, कर्ण ए सी. कर्णाची लांबी त्यांनी दिली आहे दहा वर्गमुळात दोन, ती आपण इथे लिहून घेऊयात. आणि पुढे प्रश्न आहे की ह्या चौरसाची परिमिती किती असेल? तर चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू, म्हणजे आपल्याला अगोदर ह्या चौरसाची बाजू शोधावी लागेल. तर त्यासाठी बघा, आपण त्रिकोण ए बी सीचा जर विचार केला तर हा काटकोन त्रिकोण आहे. ह्यामध्ये आपण पायथागोरसचं प्रमेय जर वापरलं तर आपण ह्या त्रिकोणाची म्हणजेच पर्यायाने ह्या चौरसाची बाजू काढू शकतो. म्हणून इथे लिहून घ्या, चौकोन ए बी सी डी हा चौरस आहे आणि काटकोन त्रिकोण ए बी सी मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार इथे कर्ण आहे ए सी आणि ह्या काटकोन करणाऱ्या दोन बाजू आहेत, म्हणून ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. आपल्याला माहीत असलेली किंमत आता ह्या सूत्रामध्ये लिहूयात. तर ए सीची किंमत आहे दहा वर्गमुळात दोन, म्हणून येईल दहा वर्गमुळात दोनचा वर्ग बरोबर हे ए बी जसंच्या तसं येईल. आणि ए बी सी डी हा चौरस असल्यामुळे याच्या सर्व बाजू समान आहेत, म्हणजेच ए बी बरोबर बी सी असणार आहे, म्हणून आपण बी सी वर्गाच्या जागी ए बी वर्ग लिहूयात. आणि पुढे कारण लिहायचं आहे, चौरसाच्या बाजू समान असतात. आता ह्याचा वर्ग करून घेऊयात. तर बघा, दहाचा वर्ग होणार शंभर, वर्गमुळात दोनचा वर्ग होणार दोन, बरोबर ए बी वर्ग अधिक ए बी वर्ग म्हणजेच दोन ए बी वर्ग. आता पुढे काय करूयात, हे जे दोन गुणिले आहेत ते आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन येऊयात, इथे ते भागिले होतील, म्हणून ए बी वर्ग बरोबर शंभर गुणिले दोन छेद दोन. आता हे दोन दोन निघून गेले, त्यामुळे राहिले ए बी बरोबर शंभर. आता या दोघांचेही आपण वर्गमूळ काढूयात, म्हणून ए बी वर्गाचं वर्गमूळ आलं ए बी आणि शंभरचं वर्गमूळ आलं दहा. इथे एकक सेमी असल्यामुळे इथे देखील सेमी येईल. तर बघा, आपल्याला ए बीची म्हणजेच ह्या चौरसाच्या बाजूची लांबी मिळाली दहा सेमी. आता आपण चौरसाची परिमिती काढूयात. तर चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू बरोबर हे चार जसे तसे आले गुणिले बाजूची किंमत आहे इथे दहा. आता हा गुणाकार करा, चार गुणिले दहा, उत्तर आलं चाळीस आणि एकक इथे सेमी आहे म्हणून चाळीस सेमी. तर हे जे चाळीस सेमी उत्तर आलं ते जर आपण पर्यायांमध्ये पाहिलं तर पर्याय जो डी आहे तो आहे चाळीस सेमी, म्हणून आपण पर्याय डी ची निवड करायची आहे, हेच आपल्यासाठी योग्य उत्तर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही मला ते विचारू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.